नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मुख्यमंत्री समृद्ध गाव पंचायत राज अभियानाअंतर्गत नरवाड येथे विविध विकास कामांचा शुभारंभ व वृक्षारोपण संपन्न झाले. या अभियानाला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री विशाल नरवाडे साहेब हजर राहणार होते, मात्र ते काही तांत्रिक अडचणीमुळे येऊ शकले नाहीत. अन्य मान्यवरांच्या हस्ते सांडपाणी व्यवस्थापन प्रकल्प उद्घाटन रक्कम सत्तेचाळीस लाख रुपये च्या प्रकल्पाचे उद्घाटन झाले. नरवाड येथे मुख्यमंत्री समृद्ध गाव पंचायत राज अभियानाची सुरुवात सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभहस्ते झाली होती. याच दरम्यान गेल्या महिन्याभरात अकराशे विविध जातीच्या वृक्षांचे रोपण करण्यात आले. सर्व आठ अंगणवाड्या रंगकाम करून दोन अंगणवाडींमध्ये सौर ऊर्जा प्लांट बसवण्यात आला. जिल्हा परिषद शाळा नरवाड एक व दोन मॉडेल स्कूल करण्यात आले आहे. लोकसहभागातून तीन लाखांपर्यंत शालेय विद्यार्थ्यांसाठी सांस्कृतिक सभागृह बांधण्यात आले आहे. गावातील सर्व मंदिरे सुशोभीकरणाचे काम चालू आहे. गावातील मंदिरं, शाळा परिसर स्वच्छता करण्यात आली आहेत. नरवाडमधील धनगर समाजाच्या वतीने बिरोबा मंदिर व लक्ष्मी बस स्टॉप परिसर स्वच्छता करण्यात आल्या आहेत. ग्रामपंचायत स्तरावरील उतारे ऑनलाईन देण्यात येत आहेत. सर्व दप्तरांचे वेगवेगळे रजिस्टर करण्यात आले आहे. तक्रार निवारण कक्ष स्थापन करून गावातील तंटे गावातच मिटवण्याचा प्रयत्न करून त्यांचे इतिवृत्तांत तयार केले आहेत. विहीर पुनर्भरण, जलतारा, शोषखड्डे इत्यादी शासकीय योजना राबवल्या जात आहेत. प्रधानमंत्री आवास योजनेतून तीनशे पंच्याहत्तर घरकुले मंजूर करून लवकरात लवकर घरे पूर्ण करण्याचा प्रयत्न चालू आहे. दोन पाणंद रस्ते मंजूर करण्यात आले आहेत. भूमिहीन घरकुल लाभार्थ्यांना जागा उपलब्ध करून घर बांधण्यासाठी प्रयत्न केला जात आहे. गावामध्ये नाविन्यपूर्ण काम यामध्ये डॉल्बी बंदी, आई वडिलांना सांभाळा अन्यथा प्रॉपर्टी विसरा, तसेच दारूबंदीसारख्या योजना ग्रामस्तरावर राबवण्यात येत आहेत. प्लॅस्टिक बंदी, फटाके बंदीचा निर्णयसुद्धा घेण्यात आला आहे. या दरम्यान गावामध्ये दोन वेळेला आरोग्य शिबिरही घेण्यात आली आहेत. त्याचबरोबर ग्रामसभा ऑनलाईन पद्धतीने घेण्यात आल्या. ज्यांना ग्रामसभेमध्ये प्रत्यक्ष हजर राहता येत नव्हते अशा अनेक नागरिकांनी ऑनलाईन पद्धतीने आपले मत मांडले. यासाठी जिल्हा परिषद शाळा, न्यू इंग्लिश स्कूल अंगणवाडी, आरोग्य विभाग, बचत गट यांचे सहकार्य लाभत आहे. या कार्यक्रमाला नरवाडचे आदर्श लोकनियुक्त सरपंच माननीय मारुती जमादार, पंचायत समितीचे अभियंता उदय कांबळे साहेब, उपसरपंच जयश्रीताई पाटील, ग्रामसेविका उज्ज्वला आवळे मॅडम, तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य सदस्या, तसेच राजेंद्र बन्ने, बाबासो जमादार, मारुती धोंडीबा जमादार, गणपती माळी, सावकार चौगुले, नामदेव कुंभार, सुहास सुंगारे, दीपक कट्टीकर, अजित बन्ने, गुंडू बलोलदार, गोटू संकपाळ यांचे मोलाचे योगदान मिळत आहे.